नमस्कार, world of shobha या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. नवीन वर्षाच्या आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. नवीन वर्षाची सुरुवात गोड रेसिपीने करूया. मी आज बनवते लेयरवाली गाजर बर्फी. पाहूया बर्फी रेसिपी. घरच्या घरी लेयरवाली गाजर बर्फी रेसिपी पाहायची असेल तर यूट्यूबवर जाऊन world of shobha search करा. नवीन वर्षाची सुरुवात गोड रेसिपीने बनवते म्हणून आज बनवते गाजर बर्फी. अर्धा किलो गाजर घेतलेले आहेत. गाजर स्वच्छ करून धुवून घेते. मी गाजर धुवून घेतल्यानंतर कपड्याने कोरडे करून घेतले. चिरून घेते गाजर. गाजर चिरून तयार. चिरलेला गाजर पल्स मोडवर फिरवून घ्यायचा आहे. फाईन पेस्ट करायची नाही. मी 2 बॅचमध्ये फिरवून घेते. अशा पद्धतीने मिक्सरला गाजर फिरवून घेतलाय. फाईन पेस्ट करायची नाही. मिक्सरचं भांडं घेतलंय. 8 काजू, 8 बदाम. तुमच्या घरात कोणते ड्रायफ्रूट असतील वापरू शकता. मिक्सरला काजू बदाम बारीक करून घेते. काजू बदामची powder 1/3 cup desiccated coconut ड्रायफ्रूटच्या पावडरमध्ये ॲड करते. 2 चमचे मिल्क पावडर मिक्स करते. अशी गाजर बर्फी बनवून पहा, खूप छान होते घरच्या घरी गाजर बर्फी. माझं हे स्वतःचं व्हेरिएशन आहे. आता डेसिकेटेड कोकोनट घरामध्ये नसेल तर तुम्ही डेसिकेटेड कोकोनट स्किप करा, पण वापरून पहा बरं, त्याची एक टेस्ट खूप छान लागते. कढईमध्ये 2 चमचे तूप घेते. तूप गरम झालंय. गाजर तुपावर परतून घेते. गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे. एक महत्त्वाची टीप, पूर्ण बर्फी होईपर्यंत कढईवर मी झाकण ठेवणार नाही. मी 6 ते 7 मिनिटं गॅसची फ्लेम लो ठेवून परतून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता अगदी असं कोरडं झालेलं आहे हे गाजराचं मिश्रण. असं कोरडं झालं की गाजराचा जो किस आहे तो मऊसूद होतो. तापवून थंड केलेलं 0.75 कप दूध मी मिल्क पावडर वापरणार आहे म्हणून मी अर्धा कप साखर वापरते. गोडाचं प्रमाण कमी अधिक करू शकता. मिक्स करते. ड्रायफ्रूट, डेसिकेटेड कोकोनट आणि मिल्क पावडर. बर्फीला एक वेगळी टेस्ट येईल. मिक्स करते. 1 चमचा वेलची पावडर मिक्स करते. 1 चमचा तूप, तूप मिक्स करून घेते. फूड कलर ऑप्शनल आहे, नको असेल फूड कलर स्किप करा. मिक्स करते. बर्फीसाठी मिश्रण तयार. पाहू शकता कढईला अजिबात चिकटलं नाही. ताटामध्ये बटर पेपर घेते. बटर पेपरला तूप लावते. स्प्रेड करून घेते ब्रशने. बर्फीचं मिश्रण ओतते. एकसारखं करून घ्यायचंय ताटामध्ये मिश्रण. किती जाड आणि किती पातळ बर्फी हवी आहे तसा लेअर बनवून घ्यायचा. आता बर्फी सेट होण्यासाठी मी अर्धा तास फ्रीजमध्ये ठेवते, पण बर्फी पूर्ण बनलेली नाही. रेसिपी स्किप न करता पहा. मी 1 कप खवा घेतलेला आहे. हा खवा मी घरी बनवलेला आहे आणि आत्ता बनवलेला आहे. गॅसची फ्लेम लो ठेवून खवा परतून घेते. तापवून थंड केलेलं 4 चमचे दूध, खवा आणि दूध मिक्स करते. खव्याचं मिश्रण असं दाटसर करून घ्यायचं आहे आपल्याला. हे पहा, थंड झाल्यानंतर आणखी घट्ट होईल.
सेट करायला ठेवलेली बर्फी त्यावर हे खव्याचं मिश्रण ओतते. डबल लेअर गाजराची बर्फी म्हणू शकता. मिश्रण खव्याचं स्प्रेड करते. थोडं ब्रशला तूप लावून असं ग्रीसिंग करून घ्यायचं, अगदी अलगद हाताने. बर्फी सेट होण्यासाठी 1 तास फ्रीजमध्ये ठेवते. फ्रीजमध्ये सेट करायला ठेवलेली बर्फी सेट झालेली आहे. आता हव्या त्या शेपमध्ये आणि हव्या त्या साईजमध्ये तुम्ही बर्फी कट करू शकता. बर्फी कट करते. बर्फीच्या साईडच्या कडा मी कट केलेल्या आहेत. आता बर्फी हव्या त्या साईजमध्ये कट करून घ्यायची आहे. बर्फीला चांदीचा वर्क लावते. गाजर बर्फी तयार. नक्की करून पहा मैत्रिणीनो. गाजर बर्फी प्लेटमध्ये सर्व करते. तुम्ही गाजर बर्फी घरी कशी बनवता ते सुद्धा मला फोटो पाठवले ना, मी आवडीने पाहीन. छान छान कमेंट देताय, वेळ काढून रेसिपी पाहताय, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. world of shobha चॅनलवर मी अशा छान आणि व्हेरिएशन रेसिपी घेऊनच येणार आहे. नमस्कार.